सोनवणे सर आता बोलतील.
मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिनानिमित्त बीड जिल्ह्यामधील तमाम बीडवासियांना जो आनंद होतोय त्या आनंदाचा एक भाग म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये अंमळनेर टू बीड पर्यंतचा रेल्वे मार्गाचं उद्घाटन आणि बीड टू अहिल्यानगर अशा रेल्वे आपली इथून जाणार आहे तिचं उद्घाटन. या कार्यक्रम प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब, बीड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष आणि धडाकेबाज पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर व्यासपीठावर असणाऱ्या बीड जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष मंत्री आदरणीय पंकजाताई मुंडे, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या राज्यसभेच्या खासदार आदरणीय रजनीताई पाटील, व्यासपीठावर उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय धनंजय मुंडेजी, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे आमदार नमिता मुंदडाताई, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असणारे आमदार आदरणीय विजयसिंह पंडित, आदरणीय काळे गुरुजी, विक्रम काळे गुरुजी, सन्मान्य व्यासपीठ, रेल्वेचे सर्व अधिकारी, तुमचा आमचा सर्वांचा आनंद आज गगनात मावत नाही अशी परिस्थिती आहे.
कॉलेजच्या फीचे पैसे घरच्या गॅस भरले तर राग आणि आपल्या हत्या केली. लातूर जिल्ह्यातल्या बाहेर गावातला अजय पांचाळ स्पर्धा परीक्षेची तयारी करत होता. त्याचे वडील देवीदास पांचाळ भाजीपाला बाजारात चालवायचे.
बीड जिल्ह्याच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं हा दिन लिहावा अशी परिस्थिती आज आहे.
अजयने आपल्या वडिलांकडे कॉलेजची फी भरण्यासाठी पैसे मागितले होते, पण घरातली परिस्थिती बिकट असल्याने फीच्या पैशाची जमा सवय लागत होता.
तुमच्या सर्वांच्या चरणी मी पहिल्यांदा नतमस्तक होणार आहे.
त्यात पावसामुळे घरातलं दळण संपलं, त्यामुळे आईने गॅस सिलेंडरसाठी पैसे खर्च केले.
ज्यावेळेस रेल्वे समितीची कृती समिती म्हणून स्थापन झाली त्यावेळेस कैलासवासी नामदेवरावजी क्षीरसागर, हनुमानजी उपरे, अमोलजी गलदर व सर्व कृती समिती असे विविध स्तरातील व्यापारी असतील, स्वतंत्र सैनिक असतील, दिवंगत सर्व जी काय विविध स्तरामधील सर्व जनतेने एक कृती समिती करून रेल्वेचा लढा उभा केला आणि या लढ्याचं यश आज आहे.
फीसाठी पैसे नाहीत, पण गॅस सिलेंडर भरला असं म्हणत 16 सप्टेंबरच्या पहाटे अजयने वडील देवीदास यांच्याशी वाद घालायला सुरुवात केली. त्याने रागाच्या भरात काठोटी देवीदास यांना मारहाण केली. घटनेमध्ये देवीदास यांच्या डोक्यावरती गंभीर जखमा झाल्या. देवीदास पांचाळ यांना तातडीनं ग्रामीण रुग्णालयामध्ये ॲडमिट करण्यात आलं, पण उपचारादरम्यान देवीदास या घटनेनंतर पोलिसांनी अजयला अटक केली आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या तरुणाने फीच्या कारणावरून आपल्याच वडिलांच्या केलेल्या हत्येमुळे फक्त हिंदू गावातच नाही तर सोशल
तत्कालीन गंगाधरप्पा बुरांडे, केशर काकू, गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या मागणीचं हे फलित आहे. आजपर्यंतच्या काळामध्ये बीड जिल्हा गेली 50 वर्ष रेल्वेची मागणी करताय आणि रेल्वे आज आपल्याला प्रत्यक्ष येते. आणि आदरणीय आपले मुख्यमंत्री ज्यांचा धडाकेबाज कामाचा धडाका आहे अशा यांच्या हाताने आज इथं आपल्याला लोकार्पण होत आहे. आदरणीय पालकमंत्री दादांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होतोय. आज खरोखरच आनंद वाटेल असा क्षण आहे.
रेल्वेच्या गेल्या कित्येक वर्षापासूनची मागणी आज आपली पूर्ण झाली. रेल्वेमध्ये आपल्याला सर्व अहिल्यानगर ते परळीचा सर्व रेल्वे ट्रॅक आणि सर्व लांबी जर विचार केली तर 261 किलोमीटर आहे. त्याच्यापैकी मार्च 2024 पर्यंत 99 किलोमीटर लांबी कंप्लीट झाली. मार्च 2024 पासून आजपर्यंत 67 किलोमीटर लांबी पूर्ण झाली. आणि आज जो टप्पा आहे तो अंमळनेर तो बीडचा आज कंप्लीट होऊन आपल्याला पूर्णत्वात गेलेला दिसतोय. बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून मुख्यमंत्री महोदय ज्या दिवशी शपथ घ्यायच्या अगोदर पण रेल्वेच्या बैठक लावायचं काम केलं, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं बीड जिल्ह्यातल्या जनतेनं मला निवडून दिलं, त्याचं काम करण्याचा सालकरी गडी म्हणून मी प्रामाणिक प्रयत्न करतोय. आणि प्रयत्न करत असताना आदरणीय अजितदादांनी ज्या दिवशी पालकमंत्री पद स्वीकारलं त्या दिवसापासून धडाकाच लागला प्रत्येक गोष्टीला. साध्या साध्या गोष्टी आहेत, साध्या साध्या गोष्टीवर सुद्धा आदरणीय दादा लक्ष देऊन आहेत. रेल्वेसाठी जी लाईट लागती, जे सबस्टेशन लागतंय, मी रेल्वेचा ट्रॅक टाकण्याच्या मागे मिटिंगा घेऊन आजपर्यंत रेल्वेच्या GM पासून चीफ इंजिनियर पर्यंत, मिनिस्टर पर्यंत, बोर्डाच्या अध्यक्षापर्यंत आतापर्यंत मी जवळपास 16 मिटिंगा घेतलेल्या आहेत. आणि ही सुद्धा तुम्ही दिलेल्या ताकदीच्या जीवावर सर्व जनतेचे आभार मानायचे. आणि त्या बैठकामधून काय फलित झालं तर आपली रेल्वे आजपर्यंत आपल्याला इथं आलेली आहे. याच्यामध्ये सर्व महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन 50-50% हिस्सा अशा एक त्या पद्धतीची ही रेल्वे जी महाराष्ट्रामध्ये 4 मार्ग चालू आहे त्याच्यातला हा एक मार्ग आहे. तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांच्या सरकारने अर्धा हिस्सा द्यायचं कबूल केलं आणि तत्कालीनचे रेल्वे मंत्री असतील लालू प्रसाद यादव आणि शरद पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी दोघांनी संयुक्तरित्या त्यावेळेस मंजुरी दिली आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात 12च्या नंतर झाली. 12ला निधी दिला आणि निधी दिल्याच्या नंतर आदरणीय दादा आल्यापासून निधी कमी पडत नाही, मुख्यमंत्री महोदय पूर्ण निधी देतात. हे सर्वांचं अगदी ताकदीनं आपल्या सर्वांच्या मागे राहायचं काम आदरणीय सर्व जर करतात. मी एकच सांगेल, संसदेच्या सर्व आदरणीय रेल्वे मंत्री असतील यांना भेट घ्यायची असेल, मी प्रत्येकापर्यंत जाऊन आपण काम करायचा प्रामाणिक प्रयत्न केला. या रेल्वे मार्गावर आणखी काही ठिकाणी जिल्ह्यामध्ये ज्या ज्या मागण्या आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये 10 ठिकाणी नवीन रेल्वे ओव्हरब्रिज आहेत, अंडरपास लवकरच सुरू होतील. बीड शहरामध्ये सर्वात जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे, बीडला जो बार्शी नाक्यावर रेल्वे स्टेशनची सर्वांची मागणी होते ते आज आपल्याला इथं होत आहे. पण तिथल्या रेल्वे स्टेशनला सुद्धा थांबा देण्यासाठी रेल्वे मंत्र्यांनी आपल्याला आश्वासन दिलंय आणि तिथं थांबा देण्यासाठीची प्रक्रिया GM साहेबांच्या मार्फत प्रस्ताव आपला गेलेला आहे. त्याच्यामुळे ते पण सर्वांची मागणी पूर्ण होईल. मी तुम्हाला एकच सांगणार आहे थोडक्यामध्ये, जास्त काही न बोलता, बीडचं आपल्याला या रेल्वेचं स्वप्न पूर्ण झाल्यानंतर माझ्या विद्यार्थी मित्राचं असेल, माझ्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला मुंबईपर्यंत न्यायचं असेल, माझ्या सर्व तमाम गोरगरीब जनतेला जाण्यासाठी, सर्व मध्यमवर्गीयाला जाण्यासाठी ही रेल्वे आज सुरू झालेली आहे. पण याच्यावर थांबायचं नाही. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी दादांना माझी विनंती आहे की आम्हाला हाय स्पीड रेल्वे लवकर चालू झाली पाहिजे आणि याच्यासाठी जी आपल्याला इलेक्ट्रिसिटी लागते त्याचे सबस्टेशन आपल्याला 2 सबस्टेशन आहेत, त्याच्यातलं एक सबस्टेशन आष्टीला होते आणि दुसरं सिरसाळ्याला होणार आहे. पण मलाही ज्यावेळेस रेल्वेचा आढावा घेतो त्यावेळेस माहित नव्हतं की लाईट लागती, कारण माझं स्वप्न होतं की ज्यावेळेस फेब्रुवारीलाही रेल्वेचा ट्रॅक कंप्लीट झालाय, फेब्रुवारीपासून उद्घाटनाला आपल्याला आजपर्यंत लागलं, त्याचं कारण असं होतं की लाईट नव्हती. आणि मला वाटत होतं की 1 मे या आपल्या महाराष्ट्र दिनाच्या निमित्त आपल्या रेल्वेचं उद्घाटन व्हावा, पण त्या दिवशी लाईट नसल्यामुळे रेल्वे झाली नाही. पण दादांची इच्छाशक्ती 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिवशी करायची होती आणि आमचंही स्वप्न आज पूर्ण होणार होतं. आजही लाईट नाही, पण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याच्या ताकदीवर त्यांनी डिझेल इंजिन दिलं आणि आमच्या रेल्वे बोर्डानं सुद्धा ऍक्सेप्ट केलं आणि डिझेल इंजिनवर आपली रेल्वे चालणार आहे. आणि पुढचं स्वप्न आपल्याला लवकरात लवकर 21-22 टावर आष्टीला बसण्या प्रत्येक टावर पर्यंत जायचं काम तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं केलं आणि याच्या सगळ्याचं फलित म्हणून आपल्याला ही आजचा दिवस दिसतोय. मी जास्त काय बोलणार नाही. मुख्यमंत्री महोदय आणि दादा, तुम्ही दोघंही तिजोरीचे मालक आहात. माझी एकच विनंती आहे, आम्ही एक नवीन रेल्वे मार्गासाठी आणखी एक मी 9 करोड रुपयाचा निधी केंद्राकडून टाकून घेतला, जी सोलापूर ते संभाजीनगर, म्हणजे आज आपल्याला आमच्या धाराशिव पासून येडशी पर्यंत झालेले तुळजापूर, तिथून पुढच्या रवील मार्गासाठी जर आमची फिजिबिलिटी नाही आली तर याच धर्तीवर आपण आणखी आमचा महाराष्ट्र शासनाचा हिस्सा देण्याची शिफारस करा. मी दादा आपल्याला DPDC बोललो होतो, तशा पद्धतीने आपण पत्र द्यायचं आश्वासन दिलं. मुख्यमंत्री महोदयाने माझी विनंती आहे की आपण असं कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. बाकी भरपूर आहे पण मान्यवर बोलणार आहेत. मी एकच दोन मागण्या आदरणीय दादा आणि मुख्यमंत्री, आपल्याला कधी दोघं एका स्टेजवर भेटायचे मला माहित नाही, पण आदरणीय दादांचं धडाकेबाज काम करणं, पुण्याचा ढाण्या वाघ म्हणून ज्यांना ओळखतं अशा दादांचं धडाकेबाज काम करणं बीडमध्ये करत असताना त्याच पद्धतीने करतायत असं म्हणलं तरी हरकत नाही. आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदय, नागपूरचं जे तुम्ही धडाकेबाज काम करता ती जरा आमच्या बीडला द्या. आमची एकच मागणी आहे, ज्या पाण्यासाठी तुम्ही वारंवार मराठवाड्याचा जे अंशाचा याच्यासाठी बोलताय, पण मराठवाड्याला पाणी देण्यासाठी दादा वरचं पाणी उजनीत आणायचं का? आज पण मला वाटतं सकाळी मुख्यमंत्री महोदयांनी कुठेतरी बोलले, पण त्याच्यासाठी मी मागच्या काळात सुद्धा 25 TMCचं पत्र आपल्याला दिलं की आम्हाला 25 TMC पाणी तरी मांजरेत आणा आणि मांजरीहून मांजर सुंब्याला टाका, माझ्या जिल्ह्याच्या प्रत्येक भागात जाते आष्टी तालुका वगळता. याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आणि माननीय दादांनी आम्हाला मदत करावी एवढी आमची हात जोडून विनंती आहे. ही जर कराल, आणि दानशूर मुख्यमंत्री आहेत, दादाचं तर काय नाही धडाकाच आहे, त्याच्यामुळे दादा या सर्व गोष्टीचा सहानुभूतीपूर्वक विचार कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी बोलताना का टाळलं माहित नाही, पण मुख्यमंत्र्यांनी दादांनी बोलायला संधी दिली, त्याबद्दल तुमचे आभार आणि तुमच्या जनतेचे सर्वांचे आभार की माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्मलेल्या व्यक्तीला आदरणीय मुख्यमंत्र्याच्या शेजारी बसायचा मान म्हणजे तुमचा सर्वांचा मान आहे, एवढं सांगतो. मला माझा हा मान नाही, मला कधी खासदाराचं स्वप्न दादा पडलं नव्हतं, पण सर्वांच्या कृपेने मी खासदार झालो, त्याच्या तुमचाही वाटा आहे. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.